आता यासाठी जे आहेत, आम्ही म्हटलं बाबा मागच्या वेळेला काहीतरी ऐंशी जागा आम्हाला कमीत कमी मिळाल्या पाहिजेत, अधिक मिळाल्या पाहिजेत. तर एक ताबडतोब माझ्या विरुद्ध बोलायला लागले, हे असं नाही बोलायचं काम, तसं नाही बोलायचं काम. बरं बाबा, नाही बोलत. अरे पण जोपर्यंत जे आहे, माझं म्हणणं एवढंच आहे की शेवटपर्यंत जे आहे ना ते जागा वाटपाचं गुऱ्हाळ जे म्हणतात ना ते चालवून तुमचा फायदा होणार नाही, त्याचं लवकर निपटारा करायला पाहिजे. ठीक आहे, सीट्स वाटून घ्या, उमेदवार काय करायचे ते तुम्ही नंतर ठरवा, पण तुम्ही आम्हाला देणार नाही, ठीक आहे ना. भाजप हा मोठा पक्ष आहे, मोठा भाऊ आहे, बिग ब्रदर, त्यांनी सांगितलं आमदार मान्य आहे. पण आम्ही सुद्धा सांगितलं होतं बाबा, आमचे चाळीस पंचेचाळीस काय माणसं असते इथे आमदार, ते शिंदेची सुद्धा आहेत. आता त्यांना जेवढे मिळणार तेवढे आम्हाला जागा मिळायला पाहिजे. <clears throat> असं म्हणू नका की ते शिंदेचे आता जे आहेत खासदार जास्त आले आणि ते जास्त घेतील आमची कमी, असं नको करायला. सगळ्यांना जे आहे समजून काम करावं. मी त्यांना सुद्धा सांगतो, तर एकमेका करू सहाय्य अवघे धरू सुपंथ सरकार स्थापन करू. बरं, भांडणं बिंडणं काय करायचं नाही, तर ते करायला पाहिजे, ते लवकर करा. आणि याच्यामध्ये जे आहे सगळ्यांना उमेदवारी द्या. उमेदवारी देताना नेहमी सर्व समाजाचा आपल्याला विचार करावा लागेल. दलित आणि आदिवासी त्यांच्या तर राखीव जागा आहेतच, त्याच्यामुळे त्यांचा नव्याण्णव टक्के प्रश्न सुटलेला असतो. पण बाकीचे असतात भटके, विमुक्त, ओबीसी, ही सगळी मंडळी जी आहेत यांना आपल्या बरोबर ठेवावं लागेल. हा हा तबका मोठा आहे. आता बाहेर काही काही लोक काही बोलत असतील आपल्या विरुद्ध, बोलू द्या कोणाला काय बोलायचं ते, आपण काम करूया. यांना सुद्धा उमेदवारी दिली पाहिजे. मुसलमान आमच्या अल्पसंख्याक बंधू, जिथे जिथे त्यांची शक्ती आहे तिथे त्यांची शक्ती आणि आपला पाठिंबा त्यांना देऊन त्यांना आपण आणलं पाहिजे.